मंडळी, येत्या काळात काही राशींना विवाहयोग असल्यामुळं त्या राशींची लवकरच लग्न होतील, त्यामुळं त्या राशी कोणत्या आहेत तेच आपण पाहणार आहोत. मित्रांनो, एकशे पन्नास वर्षांच्या इतिहासानंतर यावेळच्या नवरात्रीमध्ये अमृतसिद्धियोग, सस राजयोग, स्वार्थसिद्धियोग, अश्विनी नक्षत्र तसंच गजलक्ष्मी आणि महालक्ष्मी राजयोग या घडणीमुळं अनेक राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळणार आहे. काही राजयोग लग्नाशी निगडीत संधी देतील तर काही राजयोग कर्जातून मुक्ती देतील. चैत्र नवरात्रीत कर्क राशीला खूप फायदा होणार आहे. कर्क राशीला थेट फायदा तो म्हणजे स्थावर मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये आर्थिक विजय मिळवाल, म्हणजेच यांना पैशाचे नवीन स्रोत मिळणार आहेत. कर्क राशीची जी लोकं अविवाहित आहेत यावेळी त्यांच्या लग्नाचा आनंद लगेचच त्यांच्या घरात नक्कीच गुंजणार आहे. यानंतर त्यांचं लग्न आणि एंगेजमेंट होण्याची शक्यता आहे आणि या काळात तुमचं नातं निश्चित होईल. सर्वप्रथम देव गुरुग्रहाची प्रत्यक्ष वाटचाल करत आहे, ज्यामुळे तुम्हाला लग्नाचे प्रस्ताव आणि मित्र मिळू शकतात. एकच नाही तर अनेक नाती जुळू शकतात. लग्नासाठी एकत्र या. देवाच्या आशीर्वादानं सर्व अडथळे दूर होणार आहेत आणि तुमचं लवकरच लग्न होणार आहे. या चैत्र नवरात्रीत दुसरी लकी रास म्हणजे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी तसंच यावेळी नवरात्रीला महायोग तयार होतोय, त्यामुळं देवी माता दुर्गा तुमच्यावर विशेष कृपा करेल. तुमच्या आयुष्यात आर्थिक लाभ तुम्हाला मिळणार आहेत. विद्यार्थ्यांना अभ्यासात सुद्धा प्रगती मिळणार आहे. लग्नाचा आनंद तुमच्या घरात गुंजू शकतो. यावेळी तुमचा विवाह होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुम्हा लोकांना उपाय सांगितला आहे की चैत्र नवरात्रीच्या काळात तुम्हाला मातेचा आशीर्वाद मिळेल. महागौरी पूजा करावी, यामुळं तुमच्या घरात लग्नकार्याचा बँड वाजणार आहे आणि तुमचं लवकरात लवकर लग्न होणार आहे. यानंतर पुढची एक भाग्यशाली रास म्हणजे मेष. मेष राशीच्या लोकांचं नशीब चमकू शकतंय. या चैत्र नवरात्रीमुळं एप्रिल महिन्यात देवगुरु बृहस्पती तुमच्या पहिल्या घरात असेल. अशा स्थितीत नोकरी करणाऱ्या लोकांना पद आणि प्रतिष्ठा तसंच मान सन्मान मिळेल. याशिवाय काही खास दुर्मिळ योग होत आहेत नवरात्रीच्या दिवशी तयार केलेली, त्यामुळं तुमचे प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. जे विद्यार्थी आहेत त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं आहे किंवा कष्ट करत असाल किंवा तुम्हाला परदेशात जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. जे विद्यार्थी सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षांसाठी प्रयत्न करतायत त्यांना नवरात्रीच्या काही चांगली बातमी मिळू शकते. जे मेष राशीची लोकं अविवाहित आहेत त्यांचे एप्रिलनंतर लग्न होण्याची शक्यता प्रबळ आहे.
मेष राशीच्या लोकांचं त्यांच्या आयुष्याशी चांगले संबंध राहतील. जोडीदार, वैवाहिक संबंधही दृढ होतील. याशिवाय प्रेमविवाहातही तुम्हाला यश मिळणार आहे. व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर अफाट यशासोबतच माता राणीच्या आशीर्वादानं तुम्हाला चांगला आर्थिक लाभ मिळेल. व्यवसायाला गती येईल आणि आयुष्यात प्रगती होईल. तर या तीन राशी आहेत की ज्या राशींना या चैत्र नवरात्रीनंतर चांगला फायदा मिळणार आहे आणि विशेष म्हणजे या तिन्ही राशीच्या लोकांची या चैत्र नवरात्रीनंतर लग्न जमणार आहेत. त्याच्यामुळे या तीन राशीच्या लोकांनी आता आनंदी राहण्याचे योग आलेत. अगदी आनंदात राहा, सुखी वैवाहिक जीवनाचा परिपूर्ण आस्वाद घ्या.